नमस्कार मंडळी, तर हे आहे परलाईट. हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि परलाईट हे जे असते ते आपल्या झाडाची माती हलकी करते, म्हणून मी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ते दाखवून घेतलं. आणि मी ही जी माती तयार करत आहे ही घरातल्या झाडांसाठी खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण माती तयार करून घेतो तेव्हा आपल्या घरातली झाडे कधीच मरणार नाहीत. तर पहा, अशा प्रकारे मी सगळ्या मातीचे थोडे थोडे प्रकार घेतलेले आहेत. माती आहे, सगळेच खाद्य आहे त्यामध्ये. आणि आता यामध्ये मी फंगीसाईड पावडर टाकून घेत आहे. ही साफची फंगीसाईड पावडर आहे आणि ही नसेल तर तुमच्याकडे तुम्ही हळद देखील टाकू शकता. तर अशा प्रकारे आता हे सर्व मिश्रण मी एकत्र केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, यामध्ये मी पहिल्यांदा कोकोपीट घेतलेला आहे. कोकोपीटची मात्रा मी 50% ठेवलेली आहे. आणि नंतर मग मी जे आपल्या घरातलं खाद्य असतं, किचन वेस्टपासून तयार केलेलं किचन कंपोस्ट, तर ते देखील घेतलेलं आहे. ते अगदी जुनं झालेलं आहे, पहा कसं काळं झालेलं आहे ते, आणि ते देखील घेतलेलं आहे. तसंच मी इथं वर्मी कंपोस्ट देखील घेतलेला आहे, नीमखली घेतलेली आहे आणि जे आपल्या पानांपासून जे खत तयार होतं ते देखील घेतलेलं आहे. आणि हे आहे परलाईट. परलाईटमुळं आपली झाडं खूप छान अशा प्रकारे वाढतात आणि त्यामध्ये एरियर हवा जी असते, हवा देखील खेळती राहते, एअर जे असते ती व्यवस्थित पास होते. तर हवेमुळे आपले झाडांची छान वाढ होते आणि आपल्याला सारखं सारखं त्याला खुरपावं देखील लागत नाही किंवा उकरावं देखील लागत नाही. तर अशा प्रकारे आता सगळं मिश्रण मी एकत्र करून घेत आहे आणि मग हे मिश्रण आपल्या झाडांसाठी अगदी छान असं पौष्टिक खाद्यच तयार करतं. आणि एकदा का झाडं यामध्ये लावली आपण की कमीत कमी 6 महिने तरी पुन्हा घरातल्या झाडांसाठी पुन्हा माती तयार करण्याची गरज पडत नाही किंवा खतं देखील घालण्याची गरज पडत नाही. इतक्या प्रमाणात मी या झाडांमध्ये खतं घालून घेतलेली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. अशा प्रकारे ही छान माती तयार झालेली आहे. आता मी यामध्ये घरातली झाडे लावून घेणार आहे. धन्यवाद.